अय बोल, काय म्हणतो? तर काय आहे? काय चालू आहे सगळीकडे? हिंदू लोक तुम्ही राम येणार, राम मंदिर होणार, प्राणप्रतिष्ठा होणार. अरे 7-8 हजार वर्ष आधी येऊन गेलेला माणूस आज कस काय वापस येईन? काय आहे? काय लॉजिक काय आहे याच्यामध्ये? त्या प्रत्येक विषयास तुला एक कारण सांगतो, पण त्याआधी तू मला एक सांग की तुला माहिती आहे का मंदिरात नेमकं कशाला जातात किंवा मंदिर बांधलेलं कशाला असतात? तसं तर नाही माहीत, पण लोक म्हणतात एक पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा असते तिथं, त्याने काय फायदा होतो, मागितलं ते भेटतं. मी गेलो होतो, मागितलं पण काही भेटत नाही तिथं. गाडगे बाबा म्हणतात तसं ते पुजाराचं पोट असतं, काही नसतं त्या मंदिरात. तुला एवढं बेसिक माहिती आहे का की नेमकं प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय? प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय आपण कधी केलीच नाही ना, असं काय आपण करत नाही, त्यामुळं माहीतच नाही प्राणप्रतिष्ठा काय असतं काय नाही. तुला हे माहीत नाही मंदिरं कशाला बांधतात, मंदिरात कशाला जातात, प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय? मग तू ऐकून रिकामं चुटकाई पण नावं ठेवायला. प्रश्न विचारणं माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी विचारीन ना. हा बाबा, तुला अधिकार आहे प्रश्न विचारण्याचं, पण नाव ठेवण्याचं नाही ना. तुला माहीत नाही तू विचारून घे, मी तुला सांगतो ना. आम्हाला माहीत नाही, मग तू सांग प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय असतं ते. ऐक तुम्ही सांगतो. तुम्हाला माहिती आहे का प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय, मंदिर कशाला बांधतात? नसेल तर घ्यापासून तुम्ही बॅच सोबत आणि ऐका. आधी आपण समजून घेऊ की प्राणप्रतिष्ठा म्हणजे नेमकं काय. तर प्राणप्रतिष्ठा या शब्दामध्येच त्याचा अर्थ उत्तर आहे. प्राणचा अर्थ असतो ऊर्जा, जी की आपल्या शरीराच्या आणि प्राण्यांच्या सुद्धा शरीराच्या संचलनासाठी कारणीभूत असते. आणि जेव्हा माणसाचा मृत्यू होतो तेव्हा आपण म्हणतो त्याने प्राण सोडले, त्याचे प्राण गेले, आणि असे शब्द वापरतो की प्राण गेले, कारण प्राण आपल्या शरीराचे चालण्यासाठी गरजेचे आणि तेव्हा जे जातात तेव्हा आपला मृत्यू होतो. मग ही जी ऊर्जा आहे त्याची जेव्हा आपण प्रतिष्ठा करतो, स्थापना करतो, त्याला म्हणतात प्राणप्रतिष्ठा. बरं, पण एक मिनिट, एक मिनिट, प्राणाला सायन्स मानत नाही. प्राण आत्मा हे असतं, सायन्स नाही मानत ह्या विषयात. अच्छा, पण मग सायन्स प्राणायामाला मानते का? हो, प्राणायामाने निरोगी राहतं, शरीर चांगलं राहतं आणि आपल्यामध्ये ऑक्सिजन वाढतं. ऑक्सिजन जे असतं ना, ऑक्सिजन माहिती ना तुला, ऑक्सिजन वाढतं आपल्या बॉडीमध्ये. प्राणायामचा अर्थ असतो प्राण आयम, म्हणजे प्राणाशी संबंधित आयम, म्हणजेच प्राणाशी संबंधित विषयाला प्राणायाम म्हणतात. ठीक आहे, शरीर चांगलं राहतं हा एक भाग झाला, पण ही पूर्णपणे एक आध्यात्मिक क्रिया आहे. आणि ऑक्सिजन वाढतं तू जे म्हणतोय ना, तर प्राणायाम जर फक्त ऑक्सिजन वाढतं, तू ऑक्सिजनची टाकी घेऊन बैस नाही, 24 तास ऑक्सिजन वाढत बैस, बघू आपण त्यांनी काय शारीरिक फायदे होते.
कसं आहे, सायन्सला अजून प्रगती व्हायला वेळ आहे. हे समजून घे की प्राणायामाशी संबंधित फायदे सायन्स स्वीकारत आहे, पण प्राणायामचा जो मूळ कन्सेप्ट आहे ते सायन्स स्वीकारत नाही. याचा अर्थ अध्यात्म आणि भारतीय संस्कृतीला प्रगतिशील होण्याची गरज नाही, तर सायन्सला अजून प्रगतिशील होण्यासाठी गरज आहे आणि वेळ पण आहे. अरे ते सायन्सचं कुठं मनावर घेतो तू? सांग प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय सांगत होता. सायन्स काय आपला, सायन्सला कुठं काय माहिती सांग. मी प्राणप्रतिष्ठा म्हणजे ते प्राण आपली ऊर्जा असते, सांग सांग पुढं. तर प्राणाचा अर्थ असतो ऊर्जा आणि प्रतिष्ठेचा अर्थ असतो स्थापना. म्हणजेच आपण एका ऊर्जेची स्थापना करतोय आणि आपण त्याला प्राणप्रतिष्ठा म्हणतो. तर 22 तारखेला तिथं एका ऊर्जेची स्थापना होणार आहे आणि आपण त्या कार्यक्रमाला प्राणप्रतिष्ठा यामुळेच म्हणतो. हा बरं, मग ही प्राणप्रतिष्ठा आहे ही करायची कशी? आणि सगळ्या मंदिरात वेगवेगळे मंदिर असतात, वेगवेगळे देव असतात, त्याचं काय? प्राणप्रतिष्ठा कशी केली जाते याचे खूप सारे प्रकार आहे. पौराणिक कथांमध्ये जसे देवाचे वर्णन असतात त्याच प्रकारे त्यांच्या गुणाशी संबंधित ऊर्जेची प्राणप्रतिष्ठा ते देवांच्या विशेष मंदिरांमध्ये केली जाते. आणि जेव्हा प्राणप्रतिष्ठा केली जाते तर त्यावेळेला योगींचे प्राण, जे की जे प्राणप्रतिष्ठा करणारे असतात, किंवा मग मंत्राचं उच्चारण करून किंवा मग काही विशेष सामग्री वापरून सुद्धा प्राणप्रतिष्ठा केली जाते. जसं की हळद, कुंकू, गंगाजल, पारा, नारळ आणि खूप सारी सामग्री वापरली जाते आणि अशा प्रकारे प्राणप्रतिष्ठा केली जाते. आता आपल्याला रामाचं मंदिर बांधायचं आहे. रामाचा गुण काय? तर स्थिरता. स्थिरता रामाचा गुण, त्यामुळे स्थिरता प्रदान करणारी ऊर्जेचं आपण तिथं प्राणप्रतिष्ठा करू, जेणेकरून रामाचं जे गुण आहे ते आपल्यामध्ये सुद्धा येईल जेव्हा आपण मंदिरात जाणार, दर्शन घेणार किंवा ध्यान करणार. पण भावा महत्वाचा प्रश्न राहिला, 7-8 हजार वर्ष आधीचे राम वापस कसे येणार? बघ भावा, प्रभू श्रीरामांना आपण मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. मर्यादाचा अर्थ असतो सीमा. सीमा कशाची? प्रभू श्रीरामांच्या जीवनामध्ये खूप सारे संकट आले, वनवास, बायकोचं अपहरण, रावणाशी युद्ध आणि खूप काही. पण त्यांनी कधीही स्वतःची स्थिरता सोडली नाही. त्यांनी कधीही मनाची जी मर्यादा आहे ती ओलांडली नाही. म्हणजेच ते कधी रागावले नाही, कधी त्यांनी चिडचिड केली नाही, कधी शत्रूंना सुद्धा त्यांनी शिवीगाळ केली नाही. ही मर्यादा होती मनाची, त्यांच्या तत्वांची, ती कधी त्यांनी ओलांडली नाही. म्हणून आपण त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणजे मर्यादा ठेवणारा सर्वोच्च दर्जाचा पुरुष, आणि ह्या कारणामुळे आपण त्यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणतो. तर मर्यादा पुरुषोत्तम मध्ये जो गुण होता, जी स्थिरता होती, जे एक तत्व होतं, त्याच्याशी संबंधित ऊर्जेची स्थापना ही राम मंदिरात होणार आहे आणि त्या ऊर्जेच्या स्वरूपातच प्रभू श्री रामचंद्र त्या मंदिरात स्थापित होणार आहे. या व्यतिरिक्त आपण रामायण सुद्धा वाचली पाहिजे, जेणेकरून आपल्याला मानसिकरित्या आपण ज्यांना राम म्हणतो त्यांचे तत्व सुद्धा आचरणात आणता येईल. आणि मंदिरात जेव्हा आपण जाणार ती ऊर्जा तर आपल्याला त्या गोष्टीसाठी सहकार्य करणार, तर त्या ऊर्जेच्या स्वरूपात असे प्रभू श्री रामचंद्र वापस येणार आहे आणि ते आपल्या जीवनात सुद्धा आले पाहिजे. त्यासाठी आपल्याला तसं वागावं पण लागेल.
तर आशा आहे की तुला या सगळ्याच विषयांबद्दल प्राणप्रतिष्ठा म्हणजे काय आणि मंदिरात का जायचं हे कळालं असावं. हो, सगळं कळलं, पण तरी बी एक प्रश्न आहे मला की ते काही मंदिरामध्ये त्या मुक्या प्राण्यांचा जीव का देतात रे तुम्ही? का देवाला कुठं काय त्याच्याच लेकरात जीव लागत असतो का? खुशाल तुम्ही प्राण्यांना देवाच्या नावाखाली मंदिरात नेऊन कापतात. नक्कीच सांगतो, पण आज नाही, 22 जानेवारी नंतर. तोपर्यंत तयारी करायची आपल्याला 22 जानेवारीची. या व्यतिरिक्त व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्या आपल्या मित्रांना, प्रियजनांना शेअर करा आणि धर्माची जनजागृती करा. या व्यतिरिक्त काही शंका असल्या तर नक्कीच कमेंट करा. आजच्यासाठी एवढंच. जय श्रीराम, जय श्रीराम.